गुरुवंदन. नमस्कार, गुड मॉर्निंग. ध्यान साधनेमध्ये जेव्हा आपण एक दिशा निश्चित करतो तेव्हा आपलं एक दैनंदिन जीवन आपण जेव्हा जगत असतो, प्रत्येकाचं जीवनशैली थोडीशी वेगळी असते. जसे जसे भूप्रदेश असतात, जसे वातावरण असतं, तशी तशी त्यांची जीवनशैली बनत जाते. तर प्रत्येकाला काम तर करावं लागतंच, पण आपल्याला काम करण्यासाठी जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास आपल्याजवळ असला तरी त्याचा उपयोग करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. नाहीतर मग त्या आत्मविश्वासामध्ये थोडीशी खीळ निर्माण होते आणि आपली एनर्जी कधीतरी मग वाया जाते. नुसता आत्मविश्वास असून उपयोगाचा नाही आहे. तर आपली कार्यक्षमता जर सिद्ध करायची असेल तर आपल्याजवळ स्किल हवं आहे आणि स्किलसाठी आपल्याला नियोजन हवं आहे. आणि या सर्व गोष्टीसाठी सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे मन शांत हवं आहे. आणि ध्यान साधनेचं हेच वैशिष्ट्य आहे की कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये ध्यान साधना तुम्हाला विचलित होऊन देत नाही, तुमचं मन अस्थिर करत नाही. म्हणून सर्व जगामध्ये ध्यान साधना श्रेष्ठ आहे. त्याचं कारणच हे की आपलं मन स्थिर राहण्यासाठी आपली ध्यान साधना आपल्याला खूप मोलाचं साहाय्य करते. आणि हीच ध्यान साधना जेव्हा आपल्याला रेग्युलर करत असतो, आपण नियमितपणे करत असतो, तेव्हा मनाची शांतता टिकून राहण्यास आपल्याला खूप मदत होते, खूप साह्य होतं. आणि ही मनाची शांतता आपल्याजवळ असेल, मन स्थिर असेल तर कुठल्याही कामाचं नियोजन करणं अतिशय सोपं पडतं आपल्याला. कार्यसिद्धी किंवा ध्येय गाठणं, ध्येय असं नाही, लक्षात ठेवा, आपण जरी आपल्याजवळ ध्येय असलं तरी ध्येयाच्या पाठीमागं जरी आपण पळायला सुरुवात केली आणि तुमच्याकडे जर नियोजन नसेल, तुमच्याकडे जर planning नसेल, तर ध्येय गाठण्यासाठी जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास सुद्धा द्विगुणित होणार नाही, मग ध्येय तर लांबच राहिलं. तर शांतपणे बसून कामाचं नियोजन व्यवस्थित करा आणि कामाचं नियोजन करण्यासाठी तुम्ही स्वतःला ओळखा. स्वतःला ओळखा याचा अर्थ असा आहे की स्वतःची कार्यक्षमता किती आहे, तुमची वर्कॅबिलिटी किती आहे, तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये किती काम करू शकता, शारीरिक श्रम किती करू शकता, बौद्धिक काम किती करू शकता, हे स्वतःचं स्वतःला डिसाईड करता आलं पाहिजे. अन्यथा अशा जर पद्धतीनं तुम्ही जर गेला नाही तर अपेक्षित जे परिणाम आहेत की ज्याला आपण रिझल्ट म्हणतो, उत्तम रिझल्ट म्हणतो किंवा परफॉर्मन्स म्हणतो कामामधील, तो आपल्यालाही मिळणार नाही, आपलं मनही मनाचं समाधान होणार नाही आणि ज्यांच्यासाठी आपण काम करतो तेही समाधान सांगणार नाहीत की तुम्हाला तुमचं काम उत्तम आहे. थोडक्यात काय की आपल्याला कामाचं नियोजन करण्यासाठी आपली कार्यक्षमता तर हवीच आहे आणि कार्यक्षमता जर सिद्ध करायची असेल तर आपल्या कार्यक्षमतेप्रमाणे आपल्या कामाचं नियोजन करायचं कधीही विसरू नका. नियोजन जर तुम्हाला करता आलं नाही तर इतरांचं साह्य घ्या, कारण दिवसामध्ये जर 10 तास तुम्हाला काम करणं शक्य आहे तर 10 तासात जेवढं शक्य आहे तेवढंच काम करा, तेवढंच स्वीकारा. कधीतरी कामाचा जेव्हा लोड असतो तेव्हा ठीक आहे, तेव्हाही तुमची कार्यक्षमता सिद्ध होते. पण जेव्हा तुम्ही नियोजन कराल प्रत्येक कामाचं तेव्हा तुमच्याजवळ आत्मविश्वास वाढेल, तुमचं समाधान होईल आणि तुमची या गोष्टीमुळं काम करताना एकाग्रता वाढेल, आत्मविश्वास आपोआप वाढेल आणि तुम्ही म्हणाल की मी इतकं काम करू शकतो. कामाचं समाधान आपल्या चेहऱ्यावरती लपत नाही. ऑफकोर्स ताणतणावाला आपण सामोरं जातच नाही. काम पूर्ण केल्याचं समाधान आपल्या चेहऱ्यावर असतं आणि मग आपण काम पूर्ण केल्याचं जाहीर करतो. हे सर्व कसं शक्य आहे? मन शांत असेल तर. आणि मन शांत कशामुळे होतं? नियमित जर तुम्ही ध्यान साधनेची सवय करून घेतली तर.